मालशेतपर्यंतचा, याच्यासाठी अनेक दिवस आम्हाला संघर्ष करावा लागला. त्या संघर्षाच्यामुळे आता ते काम सुरू झालेलं आहे. तुमचा शहापूरवरून कर्जतपर्यंतचा रस्ता, आता काय बोलायचं, हा रस्ता मंजूर करून किती वर्ष झाली? आमच्या सर्वसामान्य जनतेला प्रवासापासून चांगली सुविधा मिळण्यापासून वंचित ठेवले आणि आता वंचितमध्ये उभे आहे. मला माहीत आहे आपली जनता ज्या ज्या आमच्या भगिनीच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं ना, ती ही गोष्ट विसरू शकत नाही, तिचे नातेवाईक ही गोष्ट विसरू शकत नाही. सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये नितीन गडकरी साहेबांनी 15 मिनिटात ह्या रस्त्याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला होता. पण 8-9 वर्ष झाली हे कामच सुरू आहे, अजूनही कामच सुरू आहे. म्हणून ह्याचाही जाब आपण विचार करतो. वाशिमचा फ्लायओव्हर रेल्वेच्या वरचा 50 वर्षापासून लोकांची मागणी होती. पावसाळा आला की अंडरपासमध्ये पाणी भरायचं, 50 गावांचा संपर्क तुटायचा आणि 30-35 किलोमीटरचा फेरा मारून त्यांना त्यांच्या गावाला जायला लागलं. देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातल्यानंतर तात्काळ त्यांनी त्याला 34 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि आज तो लोकांना सेवेसाठी आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे. ते 50 गावचे लोक निश्चितपणाने मोदीजींना दुवा देतील, आशीर्वाद देतील. बदलापूरचा होम प्लॅटफॉर्म, बदलापूरच्या होम प्लॅटफॉर्मची मागणी 1980 सालापासून होती. अनेकांनी प्रयत्न केले, झालं नाही. 2014ला मी खासदार झाल्या झाल्या पहिलं काम कुठलं केलं असेल तर वाशिमचा आरओबी आणि बदलापूरचा होम प्लॅटफॉर्म. म्हणजे न होणारी कामं मोदीजींच्या नेतृत्वात, मोदीजींच्या आशीर्वादाने आपण करू शकतो. भिवंडीची मेट्रो, भिवंडी कल्याणची मेट्रो, पुढचा टप्पा आपल्याला बदलापूरला मेट्रो आणायची आहे. निश्चितपणाने बदलापूरची मेट्रो येईल. आणि मला सांगायला खरंच आमदारांनी या ठिकाणी उल्लेख केला की आता रस्ते कॉन्क्रीटचे आपण करण्याच्या मार्गावर आहोत. पण कदाचित बदलापूर जर MMRD रिजनमध्ये असता तर मुरबाड जर असता तर मुरबाडचा एकही रस्ता डांबरीचा राहिला नसता, मुरबाडचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झाले असते. म्हणून आम्ही नेहमी मुरबाडचा समावेश MMR रिजनमध्ये करावा याच्यासाठी सततची आमची मागणी आमच्या नेते मंडळींकडे असते.